एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
फडणवीस आणि आदित्य ठाकरेंमध्ये मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये भेट झाल्याची चर्चा, सूत्रांची माहिती. तर दोघेही वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी हॉटेलमध्ये गेले होते, भाजप सूत्रांची माहिती. फडणवीस आणि आदित्य ठाकरे वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी हॉटेलमध्ये आले. फडणवीस आणि ठाकरेंमध्ये कोणतीही चर्चा नाही, भाजप सूत्रांची माहिती. मित्रांसोबत डिनरसाठी हॉटेलमध्ये आलो होतो, फडणवीसांसोबतच्या भेटीच्या प्रश्नावर आदित्य ठाकरे यांचं स्पष्टीकरण. तर माझ्या आणि फडणवीसांच्या भेटीची बातमी पाहून एक व्यक्ती गावी जाईल, आदित्य ठाकरे यांचा शिंदेना खोचक टोला. मनसेची मान्यता रद्द करा, राज ठाकरेंविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका. कार्यकर्ते इतर राज्यातून येणाऱ्या लोकांवर हिंसाचार करत असल्याचा आरोप, गुन्हा दाखल करण्याची मागणी. मीरा रोड ऐवजी राज ठाकरेंनी नयानगरमध्ये सभा घ्यावी, नितेश राणेंचं चॅलेंज. मराठीसाठी फक्त गरीब हिंदूंना टार्गेट केलं जातंय, राणे यांचा आरोप. सिंधुदुर्गात जितके खून झाले, राणे कुटुंबाने जेवढी लोकं मारली ते हिंदूच होते, मनसे नेते अविनाश जाधवांचा गंभीर आरोप. राज ठाकरेंसोबत जो जाईल तो समाप्त होईल, भाजप खासदार मनोज तिवारींचा निशाणा. तर बाहेर कुत्रे भुंकतात त्याला आम्ही महत्व देत नाही, मनसे नेते अविनाश जाधवांचा पलटवार. ठाण्यात मनसेकडून बॅनरबाजी, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणण्याचा प्रयत्न करून बघा, दुकानही शाळा बंद करेल, बॅनरमधून इशारा. एकनाथ शिंदे सरकार हनी ट्रॅपमुळे आला, आमच्याकडे भक्कम पुरावा, विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा. तर ना हनी ना ट्रॅप म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रकरण फेटाळलं. वडेट्टीवार मूर्ख बालिश विधानं करतात, मंत्रिपदावर काम केलेल्या व्यक्तीने अशी अशोभनीय वक्तव्य करू नये, सुनील तटकरे यांची टीका. तर शिंदेंनी आरोपांवर बोलणं टाळलंय. पावसाळी अधिवेशनासंदर्भात इंडिया आघाडीची बैठक, पहलगामचे दहशतवादी अद्याप का पकडले नाही या मुद्द्यावर विरोधक मोदी सरकारला सभागृहात घेरणार, इंडिया आघाडीच्या बैठकीत निर्णय. विजय वडेट्टीवारांच्या हनी ट्रॅपबाबतच्या आरोपांवर शिंदेंनी बोलणं टाळलं, तर विरोधी पक्ष दुभंगलेला काही काम नसल्याने असे आरोप सुरू, बावनकुळेंचं वडेट्टीवारांना प्रत्युत्तर.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वेळ आल्यास भाजपशी चर्चा करावी लागेल, सुनील तटकरे यांचं मोठं विधान. छगन भुजबळांचंही समर्थन. शिखर बँक सोसायट्यांना कर्ज देणार, सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय. वीस जिल्हा बँकेच्या कार्यक्षेत्रातील सोसायट्यांना कर्ज पुरवठा होणार. गोंदिया जिल्ह्यात सहा महिन्यात दहा हत्या तर खुनाच्या प्रयत्नाच्या बारा घटना. वाढती गुन्हेगारी रोखण्याचं पोलिसांपुढे आव्हान. मुंबईत मध्य हार्बर पश्चिम रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी ब्लॉक. पुण्यातील कोथरूड, शिवाजीनगर, औंध परिसरातील पाणीपुरवठा आज बंद राहणार. पर्वती जलवाहिनीला गळती, नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन. भिवंडी शहराचा पाणीपुरवठा मंगळवारी चोवीस तासांसाठी राहणार बंद. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय. जळगावच्या सराफा बाजारात सोन्याच्या दरात आठशे रुपयांची वाढ. सोन्याचे दर जीएसटी सह एक लाख एक हजारांवर. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींवर परिणाम.